Hi, good morning. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. इथे मी उठले होते आणि थोडं मला उशीर झालं होतं उठायला, कारण की रात्री तीन ते चार वाजेपर्यंत दोघी मला बाळांनी जागवलं होतं म्हणून, आणि हेही घरी नव्हते म्हणून म्हटलं चला उशिराच उठू. त्यानंतर छान असं वातावरण झालं होतं बाहेरचं आणि पाऊसही थांबला होता म्हणून ऊन वाटत होतं. आणि इथे मी सगळ्यात आधी दूध वगैरे होते बाळांचं ते तापायला ठेवलं. त्याच्यानंतर मला चहा बनवला. जो काही किराणा आणला होता डीमार्टमधून तो चक्क एक दि एक ते दीड दिवस तो तसाच होता, काहीच मला व्यवस्थित ठेवता आलं नाही, मला वेळच नव्हता मिळाला म्हणून बाळांमुळे ते झोपी लावले. आणि मग म्हटलं चला जे काही बाकीचे कामे उरले ते करायला घेऊ. इथे चहा ठेवला आणि चहामध्ये आलं टाकून चहा प्यायची मजा काहीतरी वेगळीच असते पावसामध्ये, म्हणून चहा आलं वगैरे काढला आणि चहामध्ये तो टाकायला घेतला. इथे मी जो काही माझा खलबत्ता होता मला गिफ्ट केलेला सासूबाईंनी, त्याचा चांगला असा उपयोग करून घेते. छान असा खलबत्ता आहे, याच्यामध्ये छान असं वाटण होतं, मिरची वगैरे, आणि जेव्हा यूज करते त्याच्यानंतर धुवून ठेवते. आणि इथे मी आता तो तसाच ठेवून दिला होता पुसून. आणि हो, इथे जे काही बरण्या तुम्हाला समोर दिसतात ते त्या मी सगळ्या डीमार्टमधून घेतल्या होत्या. जसे मी वेगळी राहायला लागले, माझ्याकडे जास्ती काही ते भांडे नव्हते, जे काही होते लग्नात आलेले ते डबे वगैरेच होते. आणि जे काही आपण रोजची डाळी वगैरे भरतो त्याच्यासाठी माझ्याकडे डबे नव्हते, म्हणून मी ते डीमार्टमधून घेतलेले होते. भरपूर असं सामान मी इथे घेतलेलं होतं डीमार्टमधून. आणि आता मी इथे तवा पण घेतला होता जो की माझ्याकडे नव्हता, आणि जो मी चपातीसाठी रेग्युलरचा तवा वापरते तो आपला साधा ॲल्युमिनियमचा आहे, त्याच्यावर डोसे बनायला खूप असं कठीण जातं, म्हणून मग मी त्याच्यासाठी माझ्या बाळांचे डोसे वगैरे बनवायला तो घेतला. आणि इथे जो काही किराणा होता आधीचा उरलेला तो मी अशा डब्यामध्ये भरून ठेवते. आणि मला मागे वेळ नव्हता भेटत मुलांमुळे, नवीन घर म्हटलं तर सगळ्या काही गोष्टी नवीन असतात, म्हणून मी ते असं एकत्र एका डब्यामध्ये ठेवून दिलं होतं, जसं मला लागते तसं मी काढत राहते. पण आता सगळं व्यवस्थित सेटल करून ठेवायचं होतं. आणि ज्या काही गोष्टी होत्या त्या मी इथं पाव ज्या काही पिशवीमधून त्या काढून टाकल्या. आणि मी ह्यावेळेस थोडंसं काही वेगळं पण घेतलं होतं, पिझ्झा टॉपिंग वगैरे, पिझ्झासाठी मेयोनीज वगैरे. आणि इथे मी इन्स्टंट पास्ता पण घेतला होता, जो की मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. शेअर करेल तुमच्यासोबत कसं आहे, नक्की घ्यायचं की नाही म्हणून. आणि इथे मी माझ्यासाठी किटकॅट घेतली होती, जे की मला भरपूर असे आवडते. आणि नंतरून इथे मी चहा बनवला होता, जे की मला प्यायचा होता, तो एका साईडला मी बनवायला ठेवला होता. तोपर्यंत सामान काढेपर्यंत तो असा छान बनवून झाला होता. आणि चहा प्यायला घेतला. भरपूर असा पसारा झाला होता आणि डायरेक्ट मी किचनवरच घेतलं, कारण की बाळ उठले वगैरे आणि त्यांना घेऊन बसायचं म्हटलं तर किचनमध्ये बसायला जागा पण हवी. छान असा चहा घेतला, बिस्किट खाल्ले थोडेसे दोन तीन, आणि मला जास्त आवडत नाही म्हणून थोडे घेतले, नाही तर तुम्ही म्हणाल किराणा भरला त्यामध्ये तुझे बिस्किट नव्हते का, सो जास्त आवडत नाही म्हणून नाही खाल्ले. आणि ते जे काही डबे वगैरे होते आणि माझ्याकडे जे काही छोटे आपण म्हणू शकतो टाक्या वगैरे त्याचा एका ह्याच्यामध्ये मी गहू भरून ठेवले आहे आणि त्याचंही दळण मला करायचं आहे. सो मी ते जसं वेळ भेटेल तसं गव्हाचं वगैरे आणि बाजरी वगैरे ते करून टाकेल. घरामध्ये खूप बारीक सारीक अशा गोष्टी असतात त्या आपल्याला वेळोवेळी कराव्या लागतात, पण कसं असतं मला दोन बाळांमुळे त्या गोष्टी पॉसिबल होत नाही, म्हणून जसा वेळ भेटेल तसा ॲडजस्ट करून मी करून घेते. आणि त्यांना झोपी लावलं होतं म्हणून मला ह्या गोष्टी करता आल्या. आणि तर मी तेच बघते की गहू कसे आहे म्हणून थोडेसेच उरलेले आणि ते वापरून मोकळे करायचे. आणि इथे काही जो काही बाळाचा आवाज येतो त्यात माझं एक बाळ उठलं होतं, त्याला मी जवळ घेऊन बसली होती. सो तो आवाज तुम्ही इग्नोर करा. आणि इथे मी जी अजून एक टाकी होती त्याच्यामध्येही थोडंसं किराणा होता जो की माझ्या लक्षात नव्हता आणि हे मला टाक्या वगैरे घासायच्या आहे. भरपूर अशा घाण झालेल्या आहे. त्याच्यामध्ये मी जे काही लागणारं वस्तू म्हणजे म्हणू शकतो की किराणा वगैरे तो ठेवला होता. आणि इथे मी एका डब्यामध्ये सॅरालॅक ठेवला होता आणि जेव्हा शिफ्टिंग चालू होती तेव्हा त्याच्यामध्ये तुपही ठेवलं होतं, ते सगळं एकत्र झालेलं होतं, तेच इथं बाजू करायला घेतलं. आणि ज्या काही डाळी साळी आहे त्या थोड्या थोड्या मी डब्यामध्ये भरून घेतल्या आणि ज्या उरलेल्या आहे त्या मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्याला कीड लागायला नको. आणि इथे मी जे काही माझ्या बाळांचा खाऊचा डबा आहे तो रिकामा करते आणि त्यामध्ये बाळांना मी सगळे काही बिस्किट खायला देत नाही, त्यात आमचे पण बिस्किट असतात. इथे तो डबा मी रिकामा करून घेते आणि बाळ माझे मॅगी पण नाही खात, ती पण आमचीच आहे. आणि हा जो डबा आहे तोही मी डीमार्टमधूनच घेतला होता, दोन घेतले होते, जो की मी तो स्वतः पर्सनल वापरते आणि एक मी त्याच्यामध्ये बाळाचा खाऊ वगैरे ठेवण्यासाठी घेतला होता. छान असा डब्बा आहे, भरपूर असा स्पेस आहे, छान अशा वस्तू बसतात त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित आपण त्याला यूजही यूजफुल पण आहे. इथे मी जे काही माझे बिस्किट वगैरे होते उरलेले वगैरे नवीन आणलेले ते असे खोलून एक एक दोन दोन पॅकेट ठेवून देते, म्हणजे पटकन असे भेट. आणि इथे जो काही मखाणा आहे त्याचं मला थोडीशी पावडर तयार करायची आहे की बाळांसाठी छान अशी आपण ती आपण त्यांना खाऊ घालू शकतो. त्याच्यासाठी जे काही मखाणे असतात ते रोस्ट करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडेसे काजू बदाम टाकून त्याची पावडरही आपण बनवू शकतो आणि दुधामध्ये टाकून आपण त्यांना देऊ शकता. भरपूर असं पौष्टिक असतं, तुम्हाला तर माहितीच असेल की मखाणा हे खूप छान आहे आपल्या हेल्थसाठी. सो ते आपण पण खाऊ शकतो नॉर्मल असं मसाला वगैरे टाकून. आणि ते मी तेच बघते की हा इन्स्टंट पास्ता वगैरे कसा आहे किंवा काय तो बनवायचा आहे आणि चव कशी लागते ते पण बघू, तेही तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि इथे माझ्याकडे जे काही रिकामे डबे वगैरे होते त्याच्यामध्ये मी जे मसाले ते भरून ठेवते, जेणेकरून मला ते वेळच्या वेळी इथे भेटून जातील. आणि मी थोडेसे पिझ्झा टॉपिंग वगैरे ते पण आणले होते, ते त्याच्यामध्ये नव्हतं ठेवायचे, ते बाजूला ठेवून देईल. आणि इथे दोघांना बरं नव्हतं वाटत म्हणून त्यांना सकाळी जे काही डॉक्टरांनी सजेस्ट केलेली मेडिसिन वगैरे होती ते त्यांना देऊन दिले. आणि वातावरण पण इतकं विचित्र आहे, म्हणजे ऊन कधी पाऊस, आणि पाऊस पण असं व्यवस्थित पडत नाही, कधी थांबतो कधी येतो, त्याच्यामुळे वातावरण पण खूप खराब झालं आहे. म्हणून त्यांना थोडंसं सर्दी खोकला आणि थोडा नॉर्मल ताप पण होता, म्हणून ते देऊन त्यांना थोडं झोपी लावलं होतं. आणि मध्येच एक जण उठलं माऊ, आणि मग तिचा आवाज असा मध्ये येत होता. आणि इथे मी जो काही तेल घेतला आहे ते मी असं भेंडीची भाजी वगैरे बनवायला राईचं तेल घेतलं आहे. इथे मी जो काही तवा घेतला तुम्हाला जसं सांगितलं छान असा तवा भेटला आपल्या कमी प्राईजमध्ये, तोही मी तुमच्यासोबत दाखवेल की कसा आहे. ह्याच्यानंतरून जे काही डि डिटर्जंट वगैरे होते ते काढून ठेवलं आणि इथे मी कम्फर्ट वगैरे घेतलं, कारण की पावसामुळे आपण जे काही कपडे वगैरे धुतो, छानही धुतले तरी पण कपड्यातून कधी दमट वातावरण असलं की वास येतो, म्हणून कम्फर्टमध्ये कपडे धुतले ते लहान बाळांसाठी पण चांगलं आहे. इथे मला बाय वन गेट वनमध्ये या छोट्या गोळ्या म्हणू शकतो आपण, जे की आपण टॉयलेट बाथरूममध्ये यूज करतो, छान असं वास येतो जास्त पैसे न घालवता. तर मी ते इथे आणलं आणि इथे जे काही दूध होतं ते थंड झालं होतं म्हणून त्या झाकून घेतलं. आणि इथे मी ज्या काही बरण्या होत्या त्या भरून इथे ठेवून दिल्या आणि बघत होते की ह्या बरण्या मला थोडंसं वेगळं ठेवलं तर कसं दिसेल किंवा काय. आणि हेही मी डीमार्टमधूनच घेतलं आहे. ज्या काही काचेचे जार आहे तेही मी डीमार्टमधून घेतले आहे. जे काही उरलेला किराणा होता तो मी इथे काढून घेते, म्हणजे जो काही नवीन किराणा आहे तो मी ठेवून देईल आणि थोडंसं एक्स्ट्राचंच राहू देते, जेणेकरून कसं लहान बाळ वगैरे आहे, कधी जाणं होतं कधी नाही होत, म्हणून मग मी तो काढून घेते. इथे मीठ मी ह्या जारमध्ये ठेवलं आहे. कोणी बोलतात की असं ट्रान्सपरंट जारमध्ये नाही ठेवायचं, काचेचं जरी असलं तरी बंद जारमध्ये ठेवायचं. सो मी तेही नक्की ट्राय करेन नंतरून की दिसलं नाही पाहिजे असं बोलतात मीठ. आणि इथे मी माझं काही साखर वगैरे होती तेही काढून घेतली. भरपूर अशी कामे असतात घरामध्ये जी वेळच्या वेळी कधी होतात कधी नाही होतात आणि बाळामध्ये मुळे कधी पॉसिबल होतं कधी नाही होत. पण काय करणार, दोन बाळ असले तर ते कधी कधी होतंच ना असं. इथे मी वेळ काढून त्या गोष्टी करते आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम असू द्या. आणि इथे जे काही केळी आहे मी ते माझ्या बाळांसाठी वापरते, इलायची केळी आहे. आणि इथे माझ्याकडे एक पॉट आहे, तो मी असा ठेवून दिला आहे, तुम्हाला हॉलमध्ये ठेवायचा आहे, पण मग त्याच्यामध्ये फ्लावर्स वगैरे नाही अजून.
नाही पेते पाय गरम करून आणलंय.
जसे मी मीशोवरून वगैरे जर फ्लावर्स मागवले तर तो मी तिथे हॉलमध्ये ठेवून देईल, तात्पुरता त्याला मी इथे ठेवलेला आहे. त्यानंतर मी ते डिटर्जंटचं जे काही रॅक होती ते आवरायला घेतली. आणि आधी पण थोडंफार उरलेलं सामान आहेच एक्स्ट्राचं आणि वेळेवर लागतं म्हणून मी ते एक्स्ट्राचंच घेते. इथे मी ते काढून घेते, जे काही रॅक आहे ती रिकामी करून घेतली इथे. आणि आपल्या बायकांचं कसं असतं, काही ना काही आपल्याला रोजच्या रोज कामे आवरून घेतली म्हणजे जड जात नाही. इथे मी ते सगळं क्लीन वगैरे करून घेते, एक एक ठेवून देते. आणि जे काही रोजचं वापरायच्या वस्तू आहे त्या आपण बाथरूम वगैरेमध्ये ठेवून देतो. जे काही नव्हतं ते मी इथे काढून घेते. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ अशी व्हॉइस रेकॉर्ड करून बघायला आवडते की डायरेक्ट फेस टू फेस बोलून व्हिडिओ बनवायला आवडेल तेही मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकतात. आणि तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ बघायला आवडेल तेही तुम्ही मला नक्कीच सांगा. इथे मी जे काही होतं सगळं डिटर्जंटचं वगैरे सामान ते ठेवून देते. आणि असंच तुमचं प्रतिसाद असूया. चला तर इथेच इथेच माझा व्हिडिओचा एंड करते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय.